मी अरुण घोडके, Shivchintan. शिवकालामध्ये शेतीच्या अवजारासाठी आंब्याच्या लाकडाचा उपयोग केला जात असे. ही लाकूड सागवानी लाकडाच्या बरोबरीचे मानले जात असे. सर्व प्रकारच्या बांधकामामध्ये त्याचा उपयोग केला जात असे. कळंब लाकडाचा उपयोग हलक्या बांधकामासाठी केला जात असे. शिसे किंवा शिशू हे उत्तम प्रतीचे लाकूड होते. त्याचा प्रामुख्याने उपयोग उत्तम प्रतीचे फर्निचर बनवण्यासाठी केला जात असे. जे लाकूड कोणत्याही वस्तू बनवण्यासाठी वापरले जात नसे ते मोठ्या प्रमाणात जळण म्हणून वापरले जात असे. बांबूचा उपयोग इमारतीच्या बांधकामासाठी केला जात असे. बांबूपासून टोपल्या, वेगवेगळ्या प्रकारच्या पराती, वस्तू बनवल्या जात असे. कोकणामध्ये लाख, डिंक वगैरे उत्पादन केले जात असे. येथे मसाल्याच्या वनस्पती, औषधी वनस्पती, आवळा, हिरडा विपुल प्रमाणात मिळत असे. एका विशिष्ट प्रकारच्या पानापासून विड्या तयार केल्या जात असत. अशा प्रकारच्या पानांचा उपयोग टोपल्या, पत्रावळी वगैरे बनवण्यासाठी प्रामुख्याने केला जात असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.